तर मंडळी, आजची सकाळची सुरुवात झाली माझे एवढे साऱ्या भांडे घासताना. एवढ्या फास्ट तुम्ही तरी घासल्या का? मी घासतो, पहा कशी घासतो तर. न अवघ्या सहा दिवसाच्या पावसानंतर आज एवढी चांगली ऊन निघाली आहे का गरमी होऊन राहिली. आणि ते त्या उन्हीले पाहून असं वाटत आहे का सगळ्या लोकायले आज जारूनच टाकल म्हणून. चला जाऊ द्या, ऊन तर निघली, चांगला झाला, पण याच्या कारण एक असाही होईल का लोकांची तब्येतही खराब होतील. चला जाऊ द्या, मग आली माझी वेळ स्वयंपाक बनवायची. तर मी येथे तीन कांदे, एक टमाटर आणि एक लसूण घेतलो. त्या कांद्याले मस्तपैकी बारीक काटून, टमाटर गिमाटर बढियापैकी बारीक काटून, बढिया लसणाची फोडणी देऊन हा असा ऑमलेट बनवलो. मग मी गेलो बाहेर सामान आणण्यासाठी. तर तेथून सामान आणताना मी आणलो गवार शेंगा अन का म्हणतात त्याले आलू आणि चवळीच्या शेंगा आणलो. चला जाऊ द्या, येतपर्यंत व्हिडिओ पाहूनच टाकल्या तर आता लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईबही करून टाका. तुम्ही करा नाही.